नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. नाथषष्ठी यात्रा पैठण. श्री एकनाथ षष्ठी हा दिवस महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर श्री एकनाथ महाराज जलसमाधी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. विशेषतः पैठणमध्ये सहा ते सात लाख भाविक या सोहळ्यास उपस्थित असतात. पैठण येथील नाथषष्ठीची वारी वारकरी संप्रदायातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी वारी असून पंढरपूरच्या आषाढी वारीनंतर या वारीस मोठ्या प्रमाणावर वारकरी समाज एकत्रित होतो. विविध ठिकाणाहून आलेल्या चारशे पंच्याहत्तर दिंड्या, भानुदास एकनाथचा गजर यामुळे संपूर्ण परिसर न्हावून निघतो. फाल्गुन वद्य षष्ठी, सप्तमी व अष्टमी या दिवसात हा उत्सव साजरा करण्यात येतो. द्वितीयेस गावातील नाथ मंदिरातील रांजणाच्या पूजेने उत्सवाची सुरुवात होते. द्वितीया ते पंचमीपर्यंत श्री केशव स्वामीकृत नाथ चरित्राचे पारायण करण्यात येते. पंचमीच्या दिवशी मानकऱ्यांना उत्सवाचे आमंत्रण दिले जाते. षष्टीच्या दिवशी पहाटे दोन वाजता श्री विजयी पांडुरंगांच्या मूर्तीस महाअभिषेक करण्यात येतो. नाथवंशजांची मानाची पहिली दिंडी दुपारी बारा वाजायच्या सुमारास गावातील मंदिरातून श्री एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराकडे प्रस्थान करते. मंदिरात नाथवंशजांच्या वतीने वारकरी व हरिदासी कीर्तन करण्यात येते. गावातील मंदिरात परतल्यानंतर आरती होते. सोहळ्यासाठी आलेल्या सर्व दिंड्या नगर प्रदक्षिणा करून गोदाकाठी आपापल्या फडात किंवा मठात विसावतात. सप्तमीच्या दिवशी रात्री बारा वाजता नाथांच्या पादुकांची गावातून मिरवणूक काढण्यात येते. यास छबिना असे म्हणतात. पहाटेच्या सुमारास पालखी वाळवंटात आल्यानंतर पादुकांना गोदास्नान घालण्यात येते. भारुड सादर केली जातात. सकाळी सात वाजेच्या सुमारास पालखी गावातील मंदिरात येते. वारकऱ्यांच्या फडामध्ये भजन कीर्तनांचे आयोजन करण्यात येते. वाळवंटात कीर्तन ऐकण्यासाठी भाविकांची गर्दी जमते. अष्टमीच्या दिवशी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास गावातील नाथ मंदिरातून काला दिंडी निघते. उदासी मठाजवळील पायऱ्यावर पावल्या खेळण्यात येतात. हे दृश्य आपल्या डोळ्यात साठविण्यासाठी हजारोंचा समुदाय येथे उपस्थित असतो. समाधी मंदिरात पोचल्यानंतर मंदिराच्या समोरील पटांगणावर टाळ मृदुंगांच्या गजरात शेकडो भाविक पावल्या खेळतात. पावल्या खेळण्यात तल्लीन होऊन जातात. मंदिराच्या बाजूस उंच ठिकाणी गूळ आणि लाह्या यांचे मोठमोठे लाडू आकर्षकरित्या बांधण्यात येतात. त्याच्या मध्यभागी काला भरलेली हंडी लटकवलेली असते.
सूर्यास्तासमयी दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथच्या जयघोषात नाथवंशजांकडून काठींच्या साहाय्यानं ती हंडी फोडण्यात येते. प्रसाद मिळवण्यासाठी भाविकांची झुंबड उडते. परंपरेचे अभंग, गवळणी, आरती झाल्यानंतर गोदावरीच्या वाळवंटात काला वाटण्यात येतो. या तीनही दिवसामध्ये श्री एकनाथ महाराजांच्या पैठणकर फडातील हजारो वारकरी दिंडीत सहभागी होत असतात. शिवाय इतरही दिंड्या आपापल्या पद्धतीने सोहळ्याचा आनंद लुटतात. सद्यस्थितीत पैठण येथे सोहळ्यास येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश आदी ठिकाणाहून येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होत आहे. तसेच कोकण, मुंबई, कर्नाटक आदी परिसरातून दिंड्या घेऊन येण्यासाठी भाविक उत्सुक असल्याने येथे वारकऱ्यांची नव्याने भर पडत आहे. नाथषष्ठी हा उत्सव विदेशी लोकांच्याही आकर्षणाचा विषय बनला असून अनेक विदेशी पर्यटक सोहळा पाहण्यासाठी पैठणास येतात. उत्सवाचा इतिहास फाल्गुन वद्य षष्ठी या दिवशी पाच घटना घडल्याने त्यांना पंचपर्वणी श्रेणी असे म्हणतात. नाथ स्वतः आपल्या गुरूंचा जन्मदिवस व पुण्यतिथी म्हणून या दिवशी उत्सव साजरा करीत. पुढे नाथांनीही याच दिवशी जलसमाधी घेतल्याने श्री एकनाथ षष्ठी म्हणून हा दिवस साजरा करण्यात येऊ लागला. संत एकनाथ महाराजांची आरती.
आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुची थोर, जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुची थोर, जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा. एकनाथ नामसार वेदशास्त्रांचे गुज, संसार दुःख नाम महामंत्राचे बीज. आरती एकनाथा महाराजा समर्था, आरती एकनाथा. एकनाथ नाम घेत सुख वाटले चित्ता अनंत गोपाळदासा धणीन पुरे गाता आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवनी तुची थोर जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा आरती एकनाथा महाराजा समर्था आरती एकनाथा.
तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वांना एकनाथ षष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.